डावखरे यांच्या वतीने जे आहे ठाणेकरांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं. त्याचं उद्घाटन जे आहे ते संजय केळकर यांनी.
काय घेताय काय घेताय बस झालं आता, भरपूर झालं शूटिंग.
हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा अत्यंत क्रांतिकारी आणि राज्याला उपयुक्त असा कक्ष पण आहे आणि हा कार्यक्रम आहे. आणि याच्यामध्ये अनेक प्रकारच्या तपासण्या या पुढच्या काळामध्ये केल्या जाणार आहेत. यापूर्वी निर्णय या ठिकाणी कॅम्प घेतले, परंतु हा सहाय्यता कक्षेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मेगा कॅम्प म्हणता येईल, शिबिर असा आहे. आमचे सहकारी आमदार निरंजन डावखरे आणि इथली आमची भारतीय जनता पार्टीची संघटना यांच्या पुढाकाराने आज एम एच हायस्कूलमध्ये या कॅम्पची सुरुवात झालेली आहे. आणि चौफेर जवळ एवढी मोठी डॉक्टरांची या ठिकाणी टीम आहे, शंभराच्या वर जवळजवळ डॉक्टर या ठिकाणी आहेत, त्याच्यानंतर नर्सेस आहेत, चारशे मेडिकल स्टाफ आहे आणि पूर्ण ठाण्याला या ठिकाणी आरोग्यसेवा आणि या ठिकाणी तपासणी उपलब्ध होईल अशा प्रकारचा हा मेगा कॅम्प म्हणायला हरकत नाही.
चारशे मेडिकल स्टाफ.
मी ठाणेकरांना आवाहन करेन की अशा प्रकारचा कॅम्प जो आहे त्याचा आपण अवश्य अवश्य लाभ घ्यावा. या माध्यमातून वैद्यकीय कक्ष तर अनेक प्रकारची मदत करतेच आहे. आपण बघितलं असेल की अठ्ठेचाळीस तासामध्ये देखील उपचाराकरता आणि कुठल्याही सर्जरी करता मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाने तात्काळ त्या ठिकाणी निधी वर्ग केलेला आहे. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून खूप मोठा लाभ जो आहे तो निश्चितपणे ठाणेकरांना होईल.
माननीय फडणवीस साहेबांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय हा या मुख्यमंत्री आरोग्य शिबिराच्या माध्यमाने पूर्ण राज्यभर राबवला जातोय. रामेश्वर नाईक यांना या विषयासाठी राज्याची नियुक्ती केलेली आहे आणि त्याचबरोबर ठाण्यामध्ये सर्वच ठिकाणी हे कॅम्प्स टप्प्याटप्प्याने होणार आहेत. महिन्याच्या दर शेवटच्या रविवारी या कॅम्प्सचं आयोजन केलं जाणार आहे, ज्याच्या माध्यमाने सर्व पद्धतीचे उपचार हे लोकांना मोफत हे उपलब्ध होणार आहेत. या माध्यमाने जे पेशंट्स ज्यांना ऑपरेशन लागणार आहे, ऑपरेटिव्ह जे पेशंट्स आहेत त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधनं त्यांच्या ऑपरेशनचाही खर्च केला जाईल. फॉलोअपही मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमाने त्या त्या हॉस्पिटलमध्ये होणार आहे. आणि याच्यामध्ये जे महात्मा फुले योजनेमध्ये एम्पॅनल्ड हॉस्पिटल आहेत तेही या इकडे उपलब्ध आहेत. जवळपास चारशे सव्वा चारशे मेडिकल स्टाफ म्हणजे डॉक्टर आहेत, नर्सेस आहेत, या सगळ्या या इकडे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये जी जी केस फाईल तयार होईल त्या सगळ्या केस फाईलचं वैयक्तिक पाठपुरावा हा मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमाने हे निश्चितपणे होणारच आहे. लोकांना एक उत्तम सुविधा आरोग्याची भेटावी या दृष्टिकोनाने या कॅम्पचं आयोजन केलं आहे.
सर, ठाण्यातील प्रत्येक
प्रत्येक रुग्णाला ठाण्यामधल्या ही सुविधा भेटण्याच्या दृष्टिकोनाने महिन्याच्या प्रत्येक शेवटच्या रविवारी हा कॅम्प आपण त्या त्या मंडळामध्ये आयोजित करणार आहोत. आता याचा पुढचा कॅम्प हा कोपरी मंडळामध्ये आयोजित होणार आहे आणि त्याच्यानंतर त्याचा पुढचा असं प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे दिवा असेल, कळवा असेल, खारेगाव असेल, म्हणजे गायमुखपासून ते दिव्यापर्यंत हे कॅम्प अनेक ठिकाणी हे आयोजित होणार आहे. या इकडे ब्रेस्ट कॅन्सरची पण व्हॅन उपलब्ध आहे, डेंटल्सचेही आपण मेडिसिन्स या इकडे डॉक्टर्स उपलब्ध आहे, त्याची व्हॅन आहे आणि या इकडे मोफत औषधं देण्याची व्यवस्थाही या इकडे केली. ठाणेकरांना आवाहन करीन की या आरोग्य शिबिराचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्या. राज्य शासनाने माननीय मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतनं ही एक व्यवस्था आपल्याला लावलेली आहे, ती लोकांसाठी आहे, ती लोकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि लोकांपर्यंत आपल्या माध्यमाने पोहोचावं अशी विनंती.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष याच्या माध्यमातून आज ठाणे शहरामध्ये नौपाडा विभागामध्ये आमदार निरंजन डावखरे व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वैद्यकीय शिबिर आयोजित केलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष जो आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय शिबिर घेत असतो. आज ठाण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. ठाणे शहरामध्ये आमची अठरा मंडळ आहेत भारतीय जनता पार्टीची. दर महिन्याला शेवटच्या रविवारी प्रत्येक विभागात हा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर होणार आहे. जास्तीत जास्त ठाणेकर नागरिकांनी या वैद्यकीय शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन या वैद्यकीय सहायता शिबिरामधनं मोफत होणार आहे. आणि मग या ठिकाणी आयुष्यमान कार्ड असेल, आभा कार्ड असेल, वेगवेगळ्या प्रकारचे टेस्टिंग असतील, त्या सर्व टेस्टिंग या ठिकाणी मोफत होत आहे.
मला असं वाटतं की एकतर महाराष्ट्र सरकारचे मी खूप आभार मानेन, कारण हल्ली आजारापेक्षा देखील आजारासाठी होणारा खर्च आणि त्याच्यासाठीची धावपळ याच्याने माणूस, सर्वसामान्य माणूस जो आहे तो आधी खचून जातो. परंतु या कक्षाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी अशा शिबिरांच्या माध्यमातून तुमचा प्राथमिक आजार आणि त्याच्यानंतरचा जो काही खूप मोठी सुविधा इथे दिली जाते. आमदार निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर आणि भारतीय जनता पक्षाची आमची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून इथे आता खूप चांगल्या प्रतिसादामध्ये हे शिबिर संपन्न होत आहे. आज योगायोग असा आहे की देखील इथेच सगळेजण बघणार आहेत. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी खालच्या स्तरातल्या माणसाचा कायम विचार केलेला आहे. त्या दिवशी आज इथे हे शिबिर असणं हा देखील एक खूप सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठीच्या ज्या वेगवेगळ्या आजारांची शक्यता असते ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा गर्भाशयाचा कॅन्सर असेल, अशा वेगवेगळ्या जे महिलांमध्ये उद्भवणारे जे समस्या आहेत त्याच्यासाठीचं निराकरण इथे होणार आहे. आणि याकरता आपलं जे नाना पालकर समिती आहे त्या नाना पालकरच्या माध्यमातून इथे त्यांनी त्यांचा स्टाफ, त्यांची गाडी, तपासणीसाठीचं सेंटर असं सगळं दिलेलं आहे. त्यामुळे ओव्हरऑलच ठाणेकरांसाठी ही एक खूप चांगली उपलब्धी आहे, ज्याचा पुढे जाऊन देखील सगळ्यांना उपयोग होणार आहे, कारण त्याचा फॉलोअप घेण्यासाठी देखील भारतीय जनता पक्षाची टीम इथे उपलब्ध आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं या उपक्रमासाठी मनापासून अभिनंदन करते.